नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एस I S I पीबद्दल संपूर्ण महत्त्वाची माहिती सांगणार आहे आणि अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. ही माहिती तुम्हाला कोणीही सांगणार नाही, कोणता मित्र वगैरे कुठेही माहिती मिळणार नाही. हा एक किंवा दोन मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे आणि याच्यामध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि सरकारी योजनांसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी घंटीसुद्धा ऑन करा. चला, तुमचा अमूल्य वेळ वाया न गमावता माहितीला सुरुवात करूया. मित्रांनो, या जगात पैसा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येक माणूस आज पैशासाठी जगत आहे, पैशासाठी झटत आहे. आज किती लाखोच्या संख्येने, हजारोंच्या संख्येने बेरोजगारी आहे. कशासाठी आहे? पैशासाठी आहे. असो, तर शासन तुमच्यासाठी एवढ्या महत्त्वाच्या योजना राबवते आणि त्या योजना यूट्यूबवर कोणी सांगत नाही. फक्त भारत सेना एकमेव यूट्यूब चॅनल अशा योजना लोकांपर्यंत पोहोचवते आणि लोक त्यांनासुद्धा सबस्क्राईब करत नाही. शोकांतिका आहे. म्हणून तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून सरकारी योजनांची माहिती तुम्हाला मिळेल. तर बघा मित्रांनो, मी एस आय पीबद्दल संपूर्ण माहिती सांगतो. एस आय पी म्हणजेच एक प्रकारचं म्युच्युअल फंड्सच्या माध्यमातून कशाप्रकारे म्हातारपणामध्ये किंवा पुढे चालून तुम्हाला आर्थिक मदत मिळेल. बघा मित्रांनो, अडीचशे रुपयापासून सुरुवात होते. तुम्ही दरमहा दर महिन्याला अडीचशे रुपये जमा कर करू शकता. दर महिन्याला अडीचशे रुपयेसुद्धा जमा करू शकता किंवा तुम्ही दोन हजार रुपयेसुद्धा महिन्याला जमा करू शकता. परंतु जेव्हा ही जी रक्कम आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी दोन हजारांच्या एस आर पीतून व्हाल कोट्याधीश, म्हणजेच कशाप्रकारे कोट्याधीश होऊ शकता मी ते सांगणार आहे. तर दर महिन्याला जर मासिक तुम्ही जर म्युच्युअल फंड्समध्ये म्हणजेच एस आय पीमध्ये दोन हजार रुपये जमा केले तर चार लाख चाळीस हजार रुपये जेव्हा जमा होईल टोटल रक्कम, त्याच्यावरती बारा टक्के व्याज मिळेल आणि बारा टक्के व्याज मिळाल्याच्या नंतर तुम्हाला एक कोटी एक लाख रुपये या ठिकाणी मिळतील. आणि हे मी मी नाही म्हणत आहे, ही सर्व माहिती मला सूत्रांकडून मिळालेली आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ती माहिती लेखी स्वरूपात टाकलेली आहे, तुम्ही ते माहिती वाचू शकता. तर एस आय पीमध्ये म्युच्युअल फंड्समध्ये अशा प्रकारे गुंतवणूक आहे. परंतु मित्रांनो, हे स्वतःच्या जबाबदारीवरती असते, हे कुठलंही एक खाजगी आहे, सरकारी नाही आहे. परंतु स्टेट बँक ऑफ इंडिया सरकारीसुद्धा म्युच्युअल फंड्स उपलब्ध आहेत, एस बी आयचेसुद्धा म्युच्युअल फंड्स उपलब्ध आहे, त्याच्यातसुद्धा गुंतवणूक करू शकता. म्हणजे ज्याला गुंतवणूक करायसाठी करायचं आहे त्याच्यासाठी हा विषय सुरू आहे. तर नक्कीच याचा लाभ घ्या इच्छुक असाल तर, आणि एक वेळा यूट्यूब चॅनल ओपन करा आणि बघा किती महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी टाकून ठेवलेले आहेत हे बघा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या, उन्हात बाहेर पडू नका.